सेक्स का करायचा, सेक्सचे बेनिफिट्स काय असतात, हेच आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात dr vinayak shinde gynaecologist Pune हा यूट्यूब चॅनल. व्हिडिओ हा नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट अशी असणार आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. सेक्स ही अशी क्रिया आहे की जी एकांतात आणि तणावमुक्त होऊन करण्याची क्रिया आहे. सेक्स करत असताना मनावर कोणत्याही प्रकारचं दडपण किंवा स्ट्रेस असता कामा नये, हे सर्वात महत्त्वाचं. सेक्स करण्याचे प्रमुख दोन उद्देश असतात. एक म्हणजे प्रजोत्पादन, म्हणजे आपल्यासारखाच दुसरा जीव निर्माण करणं, आणि दुसरा उद्देश म्हणजे आनंद. दुसरा उद्देश आनंद हा मिळवण्यासाठी मग तुम्हीच स्वतः स्ट्रेसमध्ये असल्यानंतर तो आनंद तुम्हाला कसं काय मिळणार आहे, त्यामुळे चिंतामुक्त राहणं हे महत्त्वाचं असतं. किंबहुना पहिला जो उद्देश आहे तो सुद्धा साध्य करण्यासाठी तुम्हाला चिंतामुक्त आणि आनंदी राहणं खूप गरजेचं असतं, अन्यथा काही समस्यांना तुम्हाला सामोरं जाण्याची शक्यता असते. पुरुषांना लैंगिक समस्या निर्माण होतात, यापैकी इरेक्टाईल डिस्फंक्शन, प्रीमॅच्युअर इजेक्युलेशन किंवा लॉस ऑफ लिबिडो म्हणजे सेक्सची इच्छा कमी होणं अशा प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. यातील बऱ्याच समस्या बहुधा सायकोलॉजिकलच असतात. पुरुषांप्रमाणे स्त्रियांना देखील लैंगिक समस्या निर्माण होऊ शकतात. सेक्स ही अशी गोष्ट आहे की जी शारीरिक आणि मानसिक समतोल साधून करण्याची क्रिया आहे. हे करत असताना फोरप्ले, मेन ॲक्ट आणि त्यानंतरची क्रिया या सर्व क्रियांना तेवढंच महत्त्व आहे जेवढं की मेन ॲक्टला. ह्या क्रिया जर व्यवस्थित झाल्या तर आपापसातील प्रेम हे वाढीस लागतं आणि सेक्सची इच्छा देखील वाढते. वारंवार हस्तमैथून करणं, वारंवार पॉर्न व्हिडिओ पाहणं, मल्टी पार्टनर असणं याचा तुमच्या वैवाहिक जीवनावर तर परिणाम होतोच, याशिवाय तुमच्या सेक्शुअल हेल्थवर देखील परिणाम होतो. तो कशा प्रकारे होतो तर अशा प्रकारचे अवास्तव किंवा अवाजवी दृश्य पाहून त्याचप्रमाणे कृती करण्याची अपेक्षा केली जाते आणि ती अपेक्षा जर पूर्ण होऊ नाही शकली तर तुमच्यामध्ये आपापसातील प्रेम, आकर्षण, सेक्सची इच्छा कमी होणं अशा प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे परस्पर संवाद हा खूप महत्त्वाचा असतो, आपापसात बोललं पाहिजे. सेक्सबद्दल कुतूहल असतंच, बऱ्याचदा कुतूहलाबरोबर भीती देखील असते. कुतूहल आणि भीती असणं दोन्हीही साहजिकच आहे. बऱ्याचदा काही गोष्टींचं बेसिक ज्ञान नसतं, त्यामुळे स्त्री आणि पुरुषांना आपापल्या शरीराची संपूर्ण माहिती असणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे.
तुम्हाला आश्चर्य वाटेल की लग्नाला बरीच वर्ष उलटून गेलेली असतात तरी देखील शारीरिक संबंध व्यवस्थितरित्या निर्माण होत नाहीत किंवा प्रस्थापित होत नाही. एक सिंगल ॲक्ट देखील जोडप्यांमध्ये झालेला नसतो. यामध्ये काही बेसिक नॉलेज नसणं हेही कारण आहे किंवा इतरही कारणं असू शकतात. गेली 12 वर्ष किंवा त्याहून अधिक वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये बरेचसे जोडपे जे प्रेग्नन्सीसाठी येतात आणि त्यांच्याशी जेव्हा आम्ही बोलतो त्यावेळेस बऱ्याच आश्चर्यकारक गोष्टी समोर येतात. सेक्स हा मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे, वैवाहिक जीवनाचा अविभाज्य घटक आहे, सुखी जीवनाची ती चावी आहे असं जरी म्हटलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे सुखी जीवनासाठी सेक्स हा खूप महत्त्वाचा आहे. सध्याच्या काळामध्ये सेक्स एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे. या सेक्सचे आपल्या शरीरावरती बेनिफिट्स काय असतात ते आता आपण पाहूयात. पहिला बेनिफिट्स असा की सेक्समुळे तुमचा स्ट्रेस कमी होतो. जेव्हा तुम्ही टेन्स असता किंवा स्ट्रेसमध्ये असता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये कॉर्टिसोल नावाचा हार्मोन सिक्रेट होतो. तो जर कमी प्रमाणात रिलीज झाला तर तुमची बॉडी फंक्शनिंग प्रॉपर असते, परंतु जर तो अधिक प्रमाणात सिक्रेट झाला किंवा अधिक प्रमाणात रिलीज झाला तर तुम्ही टेन्स होतात. परंतु सेक्समुळे तुमच्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन रिलीज होतो. हा एन्डॉर्फिन तुमचा मूड चेंज करून टाकतो. याला फील गुड हार्मोन असंही म्हटलं जातं. एन्डॉर्फिनमुळे कॉर्टिसोलची मात्रा कमी होते किंवा त्याची लेवल कमी होते आणि तुमचा स्ट्रेस कमी होऊ लागतो. याचबरोबर आणखी एक हार्मोन सिक्रेट होतो, त्याला ऑक्सिटोसिन असं म्हटलं जातं. तो लव हार्मोन नावानेही ओळखला जातो. त्यामुळे तुमचं आपापसातलं नातं घट्ट होतं, कनेक्शन चांगले राहतात आणि आपापसामध्ये प्रेम हे वृद्धिंगत होतं. दुसरा बेनिफिट असा की सेक्समुळे तुमची छान झोप होते. सेक्सच्या वेळेस बरेचसे हॉर्मोन्स रिलीज होतात. विशेषतः ऑर्गॅझमच्या वेळेस प्रोलॅक्टिन नावाचा हार्मोन रिलीज होतो, जो प्रोलॅक्टिन नावाचा हार्मोन तुमची झोप नियंत्रित करण्याचे काम करतो. प्रोलॅक्टिन सर्जमुळे एक प्रकारे रिलॅक्स फील होतं आणि तुम्हाला छान झोप लागते. तिसरा बेनिफिट असा की सेक्समुळे तुमची इम्युनिटी बूस्ट होते. सेक्समुळे तुमच्या शरीरामध्ये बऱ्याचशा अँटीबॉडीज निर्माण होतात. त्या अँटीबॉडीज वेगवेगळ्या इन्फेक्शन विरुद्ध लढण्याचे काम करतात. त्यामुळे सेक्समुळे तुमची इम्युनिटी बूस्ट होते. एका रिसर्चच्या आधारावरती असं सांगितलं जातं की जे व्यक्ती 3 किंवा 3पेक्षा जास्त वेळा आठवड्यातून सेक्स करतात त्यांच्या शरीरामध्ये काही अँटीबॉडीज निर्माण होतात की ज्या अँटीबॉडी वेगवेगळ्या व्हायरस आणि बॅक्टेरिया विरुद्ध लढण्याची क्षमता इन्क्रीज करतात. याचबरोबर इम्युनिटी वाढवण्यासाठी आणखी एक उपाय म्हणजे रात्रीची पुरेशी झोप. अशा प्रकारे सेक्समुळे तुमची इम्युनिटी बूस्ट होते. सेक्सचा चौथा बेनिफिट म्हणजे सेक्स नॅचरल पेन किलर म्हणून कार्य करतो.
थोड्या वेळापूर्वी मी स्ट्रेसच्या संदर्भात सांगताना फील गुड हार्मोन जो सांगितला आहे, तोच शरीरामध्ये सिक्रेट झाल्यानंतर तो एक प्रकारे नॅचरल पेन किलर म्हणून देखील कार्य करतो. सेक्समुळे शरीरात एन्डॉर्फिन रिलीज होतो. तो एन्डॉर्फिन ब्रेनमध्ये जे पेन रिसेप्टर्स असतात त्या पेन रिसेप्टर्सशी इंटरॅक्ट होतो आणि पेन सिग्नलचं ट्रान्समिशन ब्लॉक करण्याचे कार्य करतो. यामुळे एक प्रकारे तो नॅचरल पेन किलर म्हणून ॲक्ट करतो. एका रिसर्चच्या आधारावर असंही सांगण्यात येतं की ज्या व्यक्तींना मायग्रेन किंवा डोकेदुखीचा त्रास आहे, अशा व्यक्तींमध्ये सेक्स केल्यानंतर मायग्रेनचा आणि डोकेदुखीचा त्रास कमी झालेला दिसून आलेला आहे. पुढचा बेनिफिट असा की सेक्स हे मेन्स्ट्रुअल हेल्थला सपोर्ट करतं. असंही सांगितलं जातं की सेक्समुळे पिरियड पेन किंवा पिरियड क्रॅम्प जे असतात ते कमी होतात. परंतु पिरियड चालू असताना किंवा मासिक पाळीमध्ये सेक्स करायचा की नाही यावरती आपला डिटेल व्हिडिओ मी तयार केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वरती आय बटनमध्ये मिळेल किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देण्यात येईल. ती लिंक ओपन करून आपण तो संपूर्ण व्हिडिओ पाहावा, योग्य ती माहिती आपल्याला मिळेल. सेक्समुळे रिप्रोडक्टिव्ह हार्मोन नियंत्रित होतात, मासिक पाळी नियमित होण्याचे काम होते, ओव्ह्युलेशन नियंत्रित होण्याचं काम होतं. यामुळे काही महिलांना जर त्या सेक्स नियमितपणे करत असतील तर हार्मोनल पिल घेण्याची गरज पडत नाही. सेक्समुळे तुमचं मानसिक आरोग्य उत्तम राहू शकतं. सेक्समुळे फील गुड हार्मोन सिक्रेट होतात, जसं की एन्डॉर्फिन, ऑक्सिटोसिन, डोपामाइन. या हार्मोनच्या रिलीज झाल्यामुळे तुमचे स्ट्रेस कमी होतं, तुमचं आपापसातील बॉन्डिंग वाढतं, मूड चांगला राहतो आणि या सर्वांचा परिणाम म्हणून तुमचं मानसिक आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. काही रिसर्चच्या आधारावर असंही सांगितलं जातं की सेक्समुळे तुमचं डिप्रेशन कमी होतं, एकंदरीत तुमचं ओव्हरऑल हेल्थ छान राहतं. यापुढील बेनिफिट असा की सेक्समुळे तुमच्या पेल्विक फ्लोअरच्या मसल्सला स्ट्रेंथ मिळते. सेक्सच्या वेळी पेल्विक फ्लोअरच्या मसल्स या नॅचरली कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्स होतात, त्यामुळे एक प्रकारचा जेंटल वर्कआउट होतो. पेल्विक फ्लोअरच्या मसल ह्या ब्लॅडरला सपोर्ट करतात, बॉवेलला सपोर्ट करतात, स्त्रियांच्या गर्भाशयाला सपोर्ट करतात, पुरुषामध्ये जी प्रोस्टेट ग्रंथी असते तिचं कार्य उत्तमरीत्याने करण्यासाठी मदत करतात. सेक्सच्या वेळी पेल्विक फ्लोअरच्या मसल रिलॅक्स झाल्यानंतर स्त्रिया उत्तेजित होतात किंवा ऑर्गॅझमपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना मदत होते. त्याचप्रमाणे पुरुषांमध्ये देखील जर पेल्विक फ्लोअरच्या मसलची स्ट्रेंथ छान असेल तर इरेक्शन आणि इजॅक्युलेशनमध्ये मदत होते, त्यांना कंट्रोल करण्यासाठी मदत होते. पेल्विक फ्लोअरच्या मसलला जर स्ट्रेंथ असेल तर सेक्स हा आनंददायी होतोच, याशिवाय ब्लॅडर कंट्रोल ही छान होतो आणि भविष्यात वयोमानानुसार ब्लॅडर इनकंटिनन्स होण्याची शक्यता कमी असते. यानंतर अत्यंत महत्त्वाचा बेनिफिट म्हणजे सेक्समुळे तुमचं हृदयाचं आरोग्य उत्तम राहतं. जे रेग्युलरली सेक्स करतात त्यांचं हृदय उत्तमरित्याने कार्य करतं, हार्ट रेट सुधारतो, ब्लड प्रेशर नियंत्रित राहण्याचं काम होतं, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थितरित्या होतं. जे रेग्युलरली सेक्स करतात त्यांच्यामध्ये हार्ट प्रॉब्लेम कमी होतात किंवा हार्ट प्रॉब्लेम होण्याची शक्यता कमी होते. स्त्रियांमध्ये सुद्धा हार्ट इश्यू कमी प्रमाणात होतात. यापुढील बेनिफिट पुरुषांमध्ये आहे. जे पुरुष रेग्युलर सेक्स करतात म्हणजे नियमितपणे त्यांच्यामध्ये इजॅक्युलेशन होते, अशा पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर होण्याची शक्यता कमी असते. याचं कारण असे की जेव्हा प्रोस्टेट ग्रंथीद्वारे काही सिक्रिशन्स किंवा सेल्स किंवा फ्लूड बाहेर टाकलं जातं, याचबरोबर काही शरीरातील टॉक्झिन्स आणि हार्मफुल सबस्टन्ससुद्धा शरीराबाहेर फेकले जातात, त्यामुळे प्रोस्टेट कॅन्सर होण्याची शक्यता कमी असते. अर्थात या संदर्भात अजूनही रिसर्च चालू आहे की किती वेळा किंवा सेक्सची फ्रिक्वेन्सी किती असावी जेणेकरून प्रोस्टेट कॅन्सर होण्याची शक्यता कमी होते. अशा प्रकारे सेक्सचे आपल्या शरीरासाठी काय बेनिफिट्स असतात हे आत्ताच आपण पाहिलं. याचबरोबर सेल्फ कॉन्फिडन्स बूस्ट होणं, सोशल बेनिफिट्स म्हणजे आपापसातील नाती इम्प्रूव्ह होणं, याचबरोबर वैवाहिक जीवनामध्ये शारीरिक आणि इमोशनल बॉन्डिंग वाढणं, सेक्सची इच्छा वाढणं, प्रेम, आकर्षण इत्यादी गोष्टी वाढीस लागणं, अशा बऱ्याच गोष्टी इम्प्रूव्ह होतात, बरेच बेनिफिट्स आहेत. मी आपल्याला एक नम्र विनंती अशी करतो की आपले व्हिडिओ हे खूप इन्फॉर्मेटिव्ह असतात, म्हणजेच माहितीपूर्ण असतात, अभ्यासपूर्ण असतात, त्यामुळे हे व्हिडिओ जास्तीत जास्त कृपया शेअर करावेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब कराच, परंतु आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावेत. आज इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा dr Vinayak Shinde gynaecologist Pune हा यूट्यूब चॅनल. याचबरोबर आपला आणखी एक यूट्यूब चॅनल आहे स्त्री आरोग्यम नावाने, तोही पाहावा. Thank you, take care आणि बाय बाय.